न्यू बुधवार पेठ, आंबेडकर नगर, प्रभाग क्रमांक 1, आंबेडकर उद्यान बाजूला रिक्षा स्टॉपमधील पिण्याच्या पाण्याची मेन लाईन चॉकअप असल्यामुळे नागरिकांना पिण्याच्या पाण्यात गढूळ पाणी येत होते. ती समस्या आज दिनांक 26/2/2025 रोजी दुरुस्त करण्यात आली आहे. काँग्रेस पक्षाचे शहर उपाध्यक्ष भीमराव मामा शिंदे व झोन क्रमांक 2चे निरीक्षक कुंभारसाहेब व काँग्रेसचे साहिल मस्के व अक्षय थोरात, काँग्रेस पक्ष सचिव चिंटू कांबळे यांनी समोर थांबून हे काम करून घेतले. तरी आजपासून गढूळ पाण्याचा त्रास होणार नाही. त्याचप्रमाणे मेन रोडला वाहणारे पाणीही बंद होणार आहे. या बाबतीत काही समस्या असतील तर सोलापूर शहर उपाध्यक्ष भीमराव मामा शिंदे यांच्याशी 9860609598 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी STAR साम्राज्य न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.